सोडायचं कामच चालू आहे.
अकरा तारखेला
नाही सर, आहे ना, तुम्हाला इशारा आहे.
बरं,
म्हणजे कसं आहे,
फोन नाही येणार आता.
आता
गोंधळ.
लावून झालं, त्याचे पेपर लावले.
म्हणजे बाकीचे तुम्ही जसे म्हणता ना का बाकीचे पेपर ऑनलाईन जे आहे, नोटीस आहे, समजा निकाली पत्र आहे, हे ऑनलाईन काढता येते, पण ते टोटल पत्र पाहिजे.
हा पूर्ण सेटच पाहिजे.
ते नोटिसा दिले ते त्याच्यावर सह्या आहेत का, ते म्हणजे तुम्हाला द्यावं लागतं, म्हणून ते मला ते नाही
बंटी भाऊचा नंबर आहे.
आम्ही याच्या अगोदर पंधरा दिवसापासून
दोन मिनिटं फोन द्या.
ऑनलाईन मध्ये हे अर्ज वगैरे निघू शकत,
तुमच्याकडे येतोय.
मोजणी नोटीस निघू शकतात, निकाली केल्याचं पत्र नाही, पण बाकीचं जे अपलोड केलेलं आहे, म्हणजे जसं गट स्कीमच्या लोकांना पोस्ट केले तर ते नाही.
का बरं नाही?
काय सर, आम्हाला प्रामाणिक तुम्हाला एवढं सांगायचं बरं का सर, प्रामाणिक एवढं सांगायचं की वैयक्तिक नाही आहे,
बंटीचा नंबर आहे रायपूर.
सार्वजनिक ऑलरेडी पंधरा दिवसापूर्वी येऊन
सार्वजनिक सार्वजनिक
तो प्रश्न कशा
गेला आहे.
दोन मिनिटं, बंटीचा फोन लागला. बंटीचा विषय नाही ना,
डिजिटल सिग्नेचर
नाही, आता आता व्हर्जन टू मध्ये नाही का, हे व्हर्जन टू आमचं कुठले
मी देतो नंबर. नाही का माझ्याकडे नंबर आहे.
बरोबर तर वापरले सर, बरोबर तर वापरले.
तेव्हा तेव्हा ते पण तो व्हर्जन टूचा ऑक्सिडेशन होता त्या हे डिसेंबरला सुरू केला. आता व्हर्जन टू त्याच्यावर सुरू केला. तुम्हाला ऑनलाईन नकाशा सुद्धा भेटणार,
सगळं ऑनलाईन. म्हणजे तुम्ही काय केलंय, तुमचा आवक जावक ते काय म्हणतात, तुमचं कोण येणार आहे, कधी तारीख निवडायची, म्हणजे तुमच्याकडे यायचंच नाही.
सगळं अपलोड करावं लागेल.
आपण भूमी अभिलेखला काय येण्याचं कारण नाही. आपल्याला कुठं जायचंय? सेतू कार्यालयात. सेतू कार्यालयात अर्ज भरायचा आहे आणि तिथंच माहिती घ्यायची. आपल्याला मोबाईल मेसेज येईल, काय येईल. पण हे आता म्हणतायत का डिसेंबर पासून, पण डिसेंबरला जो एक डिसेंबर का नोव्हेंबरला जो त्यांना जी आर आलेला आहे तो अं, जमिनीचे मोजणीचा रेट बदलला, दोन हजार रुपये हेक्टर, म्हणजे चार हजार रुपये हेक्टर प्रमाणे झाले दोन हेक्टर पर्यंत.
आमच्याकडे
त्याच्यानंतर त्याचे निम्मे झाले, असे चेंज रेट झालेले. आणि जे सहा महिन्याचा अवधी होता त्याचे प्रकार कमी केले. ते आठी तातडी, तातडी, अं, काय असे चार पाच प्रकार होते, तर आता दोनच प्रकार केले. तेच दोन प्रकार आहे आणि त्या दोन प्रकारात नव्वद दिवसामध्ये यांनी जमीन मोजून द्यायची, असा तो आत्ताचा डिसेंबरचा जी आर.
एक एक बरं का साहेब, एक अशी माहिती द्या, हा पंच्याहत्तर शहात्तर सर्वे नंबरचे पाच सहा तुकडे झाले, पाच उतारे तयार झाले त्याचे.
ते तलाठ्यांनी त्यांच्या स्तरावर केलेले आहेत ऑलरेडी. पहिले इकडनं इकडनं पोट हिस्सा
पण तुमचं काही पत्र जातं
याला आम्ही एकत्रीकरण करून केलेला कार्यक्रम
मोजणी जर झाली, मोठी पोट हिस्सा मोजणी होऊन जर झालं तर आम्ही अं, म्हणजे आकारपोट पाठवतो.
पण हे तलाठ्याने
आपलं
नाही नाही नाही,
इथं नोंद आहे,
अं, काय
तुमच्याकडून कोणतं पत्र जातं असं का ते ते तिकडे तोडता बा असं?
तलाठ्याने पाठवलंय का?
सात बारे जर म्हणजे पोट हिस्सा मोजणी झालेली असेल तरच तिकडे सात बारे वेगवेगळे.
सात बारे सात बारे वेगवेगळे झाले, पण मग इथं तर रेकॉर्ड अखंड आहे या मिनिटात
अखंड आहे म्हणजे आमच्याकडून झालेलंच नाही आता.
तुमच्याकडून नाही झालं. म्हणजे तुमच्या एखाद्या पत्राने तिकडे झालं, त्यांच्याकडे पत्र आहे, त्यांच्याकडे तलाठी साहेब आहे ना, तुमचे भूमी अभिलेखचे पत्र आहे.
त्याच्या लेवलला केला का?
तोच विषय आहे तो. ते जे म्हणता ना तो पत्र आहे, ते पत्र दाखवा मला काय आहे ते बघू द्या मला.
आता ते ते आम्हाला देते नाही ते पत्र, ते
पण ते काय आम्ही आम्ही मागणी करतो,
नाही नाही, देतील ना, देतील ना,
ते आम्हाला देते नाही ते.
आम्ही
आलं ना आपलं लगेच.
आम्ही बघतो त्यांच्या
त्या स्वरूपाची तुम्ही मागणी करा ना.
त्यांच्या हा ते तुमचे कोणते पत्र असे का बा ते तुकडे गेले गटाचे?
त्या स्वरूपाची जे कसल्या स्वरूपात पत्र आहे त्या स्वरूपाची तुम्ही मागणी करा.
करतो त्याप्रमाणे पण तलाट्याला पण करतो. म्हणजे त्यांच्या त्या हिशोबाने तेवढे तेवढ्यासाठी आपण मुदत घेतली आहे.
तलाठ्यांनी कोणत्या आदेशाने ते केले ना असेल तर
एक मिनिट, एक मिनिट.
कारण इथं पण शोधायचं.
भावे सर बोलताय, भावे सर बोलताय. सर बोला.
नमस्कार.
हॅलो, हा नमस्कार.
नमस्कार.
काय फुटबॉल करताय सर?
अहो नाही सर, काय झालं, अं, दुरुस्तीचं काम चालू होतं ना, तर रेकॉर्ड थोडं इकडे तिकडे ठेवलं गेलं, शोधायचं काम चालू आहे.
नाही नाही, पण संशयास्पद वातावरण तयार करताय तुम्ही.
अं, नाही सर.
हा.
नाही.
काय सांगताय, कागदपत्र सापडत नाही, सापडले होते, अशी उत्तर देण्याची पद्धत आहे का?
अहो इकडे तिकडे झालेलं आहे, म्हणजे अं, दुरुस्तीचं काम चालू आहे ना, तर थोडंसं ठेवण्यात इकडे तिकडे झालेलं आहे, ते शोधायचं काम चालू आहे.
नाही, पण हा महत्वाचा विषय आहे ते. तुम्ही सगळे काळं काळं पांढरं करून ठेवलं सगळ्या विषयांमध्ये, ते शेतकऱ्यांना त्रास होतो तो.
अं, सर मी सांगतोय त्यांना दहा दिवस थांबा, पंधरा दिवस थांबा, मग ते शोधून काय असेल ते देतो तुम्हाला.
फायनल एक हप्त्याच्या आत करा ते, बाकीचे दुसरे काम बाजूला ठेवा.
Okay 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 okay
हा, एक हप्त्याची वाट बघतो, नाही तर आंदोलन करावं लागेल आम्हाला तिथं.
sir.
Sir, तुम्ही ते तलाठी पत्र मागवा तेवढं.
तुमच्या स्तरावर
हो सर.
तुम्ही मागवा.
मागून घ्या, कोणत्या बेसवर उतार्याचे पाच तुकडे केले, कोणाच्या आदेशाने केले, ते पेपर आम्हाला पण गरजेचे, कारण ही सामायिक प्रॉपर्टी, या सामायिक प्रॉपर्टीचे जर तुकडे तुमच्या आधी भूमी अभिलेख होईल असेल किंवा तहसीलच्या संबंधित अधिकाऱ्यांकडून कोणी केलेले आहे याचं आम्हाला त्याचं उत्तर
तेच तेच मागवतो मागवतो आणि मागवतोय.
पण त्यांच्या लेवलला त्यांनी करून दिलेलं आहे, ते बी आम्हाला माहिती पाहिजे.
मिळालं पाहिजे, आम्हाला कळलं पाहिजे.
कारण त्यांनी त्यांचा अधिकार वापरून केला असेल तर ते पण तसं असेल.
लिहा बरं, काय लागतं?
लिहा अर्ज, लिहा अध्यक्ष, लिहा.
आपल्याला काय काय लागतं
लेटर रेड होतो आता तुम्ही लिहून घ्या, मी लेटर.
ठीक आहे.
नाही, आपल्याला काय काय लागतंय, यांच्याकडून तिथं काय गेलं पाहिजे, त्यांच्याकडून इथं काय आलं पाहिजे, ते काय डॉक्युमेंट लागतात ते
ते पण करा. तलाठी सांगतो, माझ्याकडे लेटर आहे. ते म्हणता पण बरोबर.
ठीक आहे, मागतोय. हे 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 बघा, साहेबांनी कालच लिहिलं.
त्यांचं म्हणणं एवढंच आहे का यांच्या आदेशाने तिकडं पाच तुकडे केले अजून ते म्हणते ते एक ते एक तेवढा ते त्यांच्यावर एवढं
ते ते स्वतः म्हणताय ना, हा, मग ते त्यांच्यावर ढकलताय.
नाही ना, काय होतं आपण चुकतो, तुम्ही लेखी द्या,
चालू
हा, हे
आहे ना.
आपल्याकडं
तलाठ्याला पत्र लिहायला लावलेलंच आहे, तलाठ्याला पत्र लिहायला लिहायचं.
सांगितलंय का? काही अडचण नाही, पण मागून घ्या तुम्ही त्या पद्धतीचं पत्र मागून घ्या.
आमचा काही संबंध नाही,
हो, करतो करतो करतो.
हा, आता तुम्हाला आठ पंधरा दिवसाची मुदत दिली, त्या मुदतीत तुम्ही क्लिअर करा.
आम्ही इथं काहीच केलं नाही, स्वतः बोल. आणि आम्ही तिकडे गेलो, ते लगेच आम्हाला तीन लोक दिल्या, त्यावेळी दोन्ही आम्ही लेक्चर झालो.
हे जेव्हा असं बोलता ना साहेब, ऐका ना माझं ऐका ना, हे जेव्हा असं बोलता ना की आमचा काही संबंध नाही, तुम्ही तिकडे जाऊन ना, हे सुद्धा त्यांच्याकडून लेखी लिहून घ्यायचं आपण.
आमची तीच चूक झाली पंधरा दिवस, त्याच्यामुळे दिवस मागे
आता इथून पुढं
लेखी लेखी असलेलं खूप महत्व आहे. ते लेखी घेतल्याशिवाय सरळ चालत.
इथून पुढं काय होतं, माणूस बोलताना नंतर विसरून जातो.
हॅलो, म्हणजे माझ्या व्हिडिओमध्ये मला सांगितलं कोर्ट कमिशनर प्रमाणे तुम्हाला नकाशा देतो आणि नकाशा वेगळाच दिला तो, म्हणजे माझा व्हिडिओ आहे त्यांचा.
आमची आमची तीच चूक झाली. हा विषय किती दिवसाचा आहे? फक्त आपण
नाही, आहे ना, आहे ना, तुमच्या नकाशात आता आम्हीच बघितलं, बऱ्यापैकी गोंधळ आहे.
एवढा गोंधळ कुठं चालतो का?
स्वतः बघितलं आपण.
कोर्ट कमिशनरचा नकाशा नाही, तो अर्ज नाही दिला. आता आपल्यासोबतच एकदम ऑनलाईन नाव टाकत आहे.
तेव्हा अठराशे पाच गट तयार झाले.
माझं बघून घ्या. त्याच्यावर हे
बरं झालं? दोन तीन
त्याच्यावर असा
याचे झेरॉक्स आणा मारून.
हो हो
या गटाचे ना पाच तुकडे झालेले आहेत, पाच गट नंबर.
बाबर साहेब
फोन केले पण सरांनी फोन नाही उचलला.
ते कसे तुमच्या स्तरावर करून दिले का त्यांनी केले?
बाबर साहेब काही कामात आहे का?
कालही नव्हतं. आणि आम्ही प्रत्येक वेळेस चालू भेटतच नाही हो. प्रत्येक वेळेस मीटिंग.
आम्हाला भेटले दुपारी म्हणे चार वाजता ये म्हणे तुम्ही चारला आले म्हणे.
उराउरीचे उत्तर चालू राहत्या सारखे.
ते नोंदवलं का? नोंदवलं ते यांचे पत्र यांचं पर ऑनलाईन अर्ज भरतो तो अर्ज घेतो.
हॅलो,
ऑनलाईन मोजणी अर्ज.
एक एक झेरॉक्स मारून किरण पटकन. त्याचं एक पेज मारून. आजची तारीख सव्वीस सव्वीस तीन.
तारीख टाका आजची.
बापू तिकडे
नीरज मान्य अधीक्षक महाकरा अधीक्षक करायला पाहिजे.
स्वीकारला जात नाही.
माननीय अधिक
अधीक्षक भूमी अभिलेख खाली करा निफाड.
साईडला केल्या चालेल. आता साधारण सव्वा चारशे प्रकरण त्याच्यावर.
हा ते लिहा ना, लिहा ना पुढं अधीक्षक, मान्य अधीक्षक आणि खाली लिहा भूमी अभिलेख निफाड.
मग एका दिवशी फक्त साईडचा इश्यू असू शकतो.
ते तुमचं म्हणणं झालंय, पण शेतकरी जो आहे ना आमचा सर, त्या तो इतकं काळजीने करत असतो ना की म्हणजे तुम्ही सांगताय की होऊ शकतं सर.
भूमी अभिलेख निफाड. ओके.
दिवसातून एक तास एक तास आपण धरलं बा नेटवर्किंग सिस्टीम एक तास बंद असू शकते, स्लो असू शकते, पण शेतकरी दिवस दिवसभर बसलेला असतो त्या काम सोडून.
थोडं आता वेळेत काय तेवढं आम्हाला बाकी नाही काय. आणि म, तुकडे कसे झाले याची पण माहिती द्या आम्हाला.
नाही नाही, त्याच्यानंतर वेळ वेळ नाही राहणार आपल्याला. शेवट शेवट शेवट
आता येताना अकरा तारखेला घेऊ. त्यावेळेस आम्ही दोन आणि चार जण नाही आलो. तो अर्ज घ्यायला तुमचं काय पत्र असेल ते घ्यायला.
पूर्ण गावाचे.
येताना आम्ही शंभर ते दोनशे लोकांना कमी
ऐका ना सर, आम्हाला आहे ना, आता तारीख टाकली, ओके, किती तारीख टाकली सांगा तुम्ही.
तो तरीच नव्हता.
अकरा तारखेला आहे ना, दोन मिनिटं, अकरा तारखेला आम्ही येणार तुमच्याकडं, ओके. आम्हाला थोडेसं उत्तर लेखी द्या आणि आमचे डॉक्युमेंट द्या, हे आमचं आज मागणं आहे. याच्या आधी आम्ही अर्ज केलेला आहे तुम्हाला पंधरा दिवसापूर्वी, त्याच्यानंतर आता पंधरा दिवसानंतर परत तुमच्याकडनंच मुदत घेतलेली, बरोबर?
एक महिना वेळ झालेला.
आता तुम्हाला सरासरी एक महिना दिलेला आहे, त्यावेळेस फक्त हे उत्तर नका देऊ का सापडलं नाही, मला ठोस उत्तर पाहिजे त्या दिवशी तुमचं.
तर त्या दिवशी उत्तर तो नाही, लेखी पाहिजे आपल्याला.
अन्यथा त्या दिवशी जर इथे एखाद्या आंदोलनात काही गडबड झाली याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही सरकारी अधिकारी राहाल. आणि हे पर्सनली मी तुमच्यावर नाराज नाहीये, संविधानिक खुर्ची दिलेली तुम्हाला, त्या खुर्चीशी बोलतोय मी पर्सनली, तुम्ही मी माझं घेऊ नका. संविधानाच्या अधिकारांनी मी बोलतोय आणि त्या संविधानिक खुर्चीला मी बोलतोय.
शेतकरी साहेब आहे. आज जर यांनी आज पाणी दिलं नाही ना, आज जर पाणी दिलं नाही यांनी शेताला, दोन तासापासून इथं वाट बघताय बाबड सरांची, ते आलेले नाही.
आणि
त्यांना काम आहे, शेतकऱ्याला पण काम आहे. पीक जर जळालं तर परत त्याच्यासाठी आम्हाला विमाला परत आंदोलन करायचं, म्हणजे शेतकऱ्यांनी प्रत्येक गोष्टीसाठी आंदोलन करणं हे चुकीचं आहे. त्याच्याकरता तुम्ही ना पहिले शेतकरी राजा हे गृहीत धरून आमचे काम करा, बाकीचे काम बाजूला ठेवा.
पोशिंदा आहे तो जगाचा, त्या हिशोबाने काम करा बस.
आणि जी तारीख तुम्ही दिलेली त्या तारखेत आमचं काम झालंच पाहिजे.
त्यांचे उत्तर एक तर पत्र किंवा डॉक्युमेंट किंवा मग तुम्ही दाखल करायचं.
हे आम्ही प्रेमाने पंधरा दिवसापूर्वी सांगितलं, आता आंदोलनाने सांगू लावू नका.
त्याच्यानंतर शेवटची तारीख, त्याच्यानंतर तारीख दिली काय मिळणार.
चोरी होताना खूप मोठी झाली ना, ती छोटी मोठी चोरी नाही
ओके,
आणि हे हे जे आता हे आम्ही जमलो नाही, हे सामाजिक कामासाठी जमलो.
ना, बऱ्यापैकी मोठी चोरी होती.
हे आमच्या पूर्वजांनी दिलेलं गायरान याची चोरी झाली, याला संबंधित अधिकारी जे जे जबाबदार असतील त्या त्या सगळ्यांच्या याच्यात सह्या आल्या पाहिजे. कोण कोण लोकांनी हे जे गुन्हे केलेले ना, बेकायदेशीर बेकायदेशीर उतारे फोडणे, बेकायदेशीर भूमी अभिलेख मधून मोजणी करणे, याच्या संबंधित जे अधिकारी असतील ते आज रिटायर जरी झाले असतील तरी त्यांच्या नावागावास पूर्णपणे आम्हाला माहिती भेटली पाहिजे.
त्यांचे नाव आले पाहिजे.
कारण ही आमच्या पूर्वजांनी दिलेली गायीसाठी चारण्यासाठी ही प्रॉपर्टी आणि हिची जर विल्हेवाट जर तुमचे काही लोक येऊन एकत्र, तुमचे सगळे भ्रष्ट लोक आहे मी असं म्हणते नाही, पण जो कोणी असेल त्याचं नाव आज उघड झालं पाहिजे समाजापुढे.
त्याला बरोबर, त्यांना शिक्षा झालीच पाहिजे.
काय म्हणतो तुमचं याच्यावर?
हे जर न विचारता कुठले काम होत असतील तर असं कसं चालेल? शेजाऱ्याला नोटीस नाही, बाण भावाला नोटीस का नाही?
बरोबर.
त्या गटाला शेजारी आहे. नाही, अजिबात नाही. माझा त्या गटाला शेजारी गट आहे.
मोजण्या झाल्या नोटीस का नाही?
पंच्याहत्तर शहात्तर सर्वे नंबरच्या बांधाला बांध लागून हे मला जर नोटीस नाही तुमच्या जर चार मोजण्या होत्या बेकायदेशीर मोजणे याच्यामध्ये तुमचे शंभर टक्के काही लोकांचे हात अडकलेले, काही तहसीलच्या कर्मचाऱ्याचे हात अडकलेले.
चार मोजण्या होत्या तर कळत नाही म्हणजे कायदेशीरपणा करताय. मग हात अडकले.
माझे घेतले
दिले का?
एक एक एक.
चल.
याच्यावर काय म्हणणं आहे तालुका अध्यक्ष?
पोच
शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे.
मॅडम एवढा नकाशा द्या ना आम्हाला करायला.
शेतकरी सगळं भूमी अभिलेख असो, सरकारी काम असो, प्रायव्हेट काम असो, ते थांबलं तर चालेल, पण शेतकरी जर थांबला ना तर शेतकऱ्याबरोबर जे मिळणारा पीक आहे ते आपण खातोय आज,
धन्यवाद सर. चल.
पोच घ्या.
आप- त्याचा आज आपल्याला पोशिंदा आहे, आज तो आपल्याला पोचतोय. आणि त्याच्यासाठी जर अडचण येत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैवाची घटनाच नाहीये. काय म्हणणं तुमचं, बरोबर आहे ना?
नाही, बरोबर बरोबर, शंभर टक्के.
पोशिंदा आहे तो आज जगाचा.
पोषण म्हणजे तो त्यांनी जर काम केलं तर तुमच्या ताटात अन्न येणार आहे, नाही तर तुमच्या ताटात अन्नच येणार नाही. आम्ही रात्रंदिवसाचे कष्ट करतो हो, पण नोटा नाही खाऊ शकत.
पैसा खाल का नुसता? नुसता पैसा खाल का?
चला
नोटा मॅडम तेवढा नकाशा द्या.
चला, वंदे मातरम सर. चला पुढून घ्या, पुढून घ्या. बाबड सर भेटतच नाही ना, दोनदा आलो आपण. बागुल बागुल
ते काही नाही.
एवढं ताकद नसतं. कोण आहे? शिरस्तेदार आणि बाबासाहेब हे दोघांच्याच हातात काय करायचं कसं, हे बाकीचे फक्त ते ज्यांनी सांगितलंय तेवढं काम करायचंय असं.
शिरस्तेदार. हा, आता तुमचा मला प्रश्न विचारायचा आहे. आता तुमचंही दोनदा तुम्ही येऊन गेले, त्याच्यानंतर तुम्हाला काय वाटलं या गोष्टीसाठी, का तुमचं काय कशा प्रकारे फसवणूक झाली?
हा. फसवणूक म्हणजे ना, मोजणी आता व्हर्जन आपल्याला टू येऊन खूप दिवस झाले. आता हे व्हर्जन टू झिरोच्या नंतरची गोष्ट सांगतायत का?
हम्म.
जे बदललं काय का मोजणीचे रेट बदलले, मोजणीचे अं, वेळ बदलल्या किंवा दोनच मोजणीचे प्रकार केले, हे ते सांगतच नाही. ते ते म्हणतात नाही आता चालू झालं मोजणी, अं, ही व्हर्जन आता चालू झालं. हे होऊन दोन म्हणजे जमाबंदी आयुक्ताचा व्हिडिओ आहे आपल्याकडं, पुरावा आहे, तरी ते म्हणतात नाही नाही आमच्या का आता चालू झालंय.
म्हणजे वरच्या अधीक्षकांचा सुद्धा आज ते ते दोन मिनिटासाठी तो दाखवतील का आपल्याला?
मग दाखवता येईल ना.
दाखव बरं तिथला. या दोन मिनिटं मी तुम्हाला आहे ना तो मोठा व्हिडिओ आम्ही पूर्ण ग्रुपला, आम्ही शेतकरी ग्रुपला टाकतोय.
मोठा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे आणि शोधा पण.
ते तुम्हाला एक नॉर्मल शेअर प्रत्येकाला आम्ही पर्यंत पोहोचत नाही, पण एक दोन मिनिटाचा जो म्हणजे दोन सेकंदाचा तुम्हाला त्याच्यावरती लक्षात येऊन जाईल.
जमाबंदी आयुक्ताला सुद्धा ते खोटं ठरवतात. हे बघा व्हिडिओ. तसं काही नाही, क्लिअर होत
ब्राईटनेस वाढवा.
नाही, ते बरोबर आहे. हा.
नमस्कार मित्रांनो, मी भूषण मोहिते, कार्यालय अधीक्षक, आयुक्त कार्यालय पुणे.
हा, तेच घ्यायचे नाही का? आता आम्ही कशी फसवणूक?
आज आपण ई मोजणी बाबत माहिती तर जाणून घेणारच आहोत, परंतु जेव्हा सन दोन हजार बारा मध्ये ई मोजणी अस्तित्वात आली किंवा ई मोजणी आपल्या विभागामध्ये लागू करण्यात आली, त्याच्या पूर्वी काय परिस्थिती होती किंवा त्याच्या पूर्वी कशा प्रकारे मोजणी प्रक्रियेची कारवाई व्हायची, ह्याची आपण थोडक्यात आता माहिती घेऊया.
हा व्हिडिओ प्रत्येकाला टाकतो आम्ही ग्रुपवर, बघा, पूर्ण बघा आणि याचं महत्व ओळखा, काय खेळताय आपल्यासोबत.
आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण हे रजिस्टर बघितलं असेल. दोन हजार बारा पूर्वी आपण हस्तलिखित स्वरूपात एम आर रजिस्टर संधारण करायचो. म्हणजे काय, तर मोजणीची नोंदवही. नागरिकाचा आलेला मोजणी अर्ज हा आपण ह्या मोजणी नोंदवहीमध्ये नोंदवायचो. त्याची प्रत्येक डिटेल्ड एंट्री म्हणू आपण त्याला, किंवा सविस्तर माहिती आपण त्याचं नाव, त्याचं कुठल्या गावातली मोजणी आहे, कुठल्या सर्वे नंबरची आहे, त्याचा अर्ज कधी आला, त्याला आपण मोजणीची तारीख कधी दिली, त्याची हद्द कधी दाखवली, त्याचं प्रकरण कधी निकाली केलं, ही सर्व बाबी आपण ह्या मोजणी नोंदवहीत नोंदवायचो. म्हणजेच काय, तर भूमी अभिलेख विभागामध्ये मोजणी नोंदवही ही त्या कार्यालयाचा आरसा होता असं म्हणणं वावगं होणार नाही किंवा असं म्हणणं संयुक्तिक होईल. आता ही प्रक्रिया आपण करत असताना ही सर्व प्रक्रिया हस्तलिखित होती. त्यासाठी अर्जदार आपल्या कार्यालयात यायचा, तो त्याचा हस्तलिखित मोजणीचा अर्ज लिहून आणायचा, त्याच्यामध्ये त्या कुठल्या गटाची मोजणी किंवा कुठल्या सर्वे नंबरची त्याला मोजणी करायची आहे त्याचं सर्व तपशीलवार तो नोंद करायचा, त्याला आवश्यक असणारी कागदपत्रे, त्या अर्जामध्ये लगत कब्जेदारांची नावे इत्यादी नमूद करून तो आपल्या कार्यालयामध्ये आपल्या कार्यालयाचा जो मुख्यालय सहाय्यक आहे त्याच्याकडे तो अर्ज द्यायचा. मग त्याच्याप्रमाणे अभिलेख पडताळणी करून त्यानं केलेला अर्ज बरोबर आहे का, त्याचे किती पोटीसे तर नाहीत ना, किंवा त्याने दिलेला एरिया हा आपल्या आकारबंदाशी मिळत आहे का, हे सर्व तपासल्यानंतर कार्यालयाकडून त्याला मोजणी फीचं चलन दिलं जायचं. हे चलन प्रथम प्रथमतः मॅन्युअली होतं, म्हणजे आपण जेव्हा ग्रास सिस्टीम प्रणाली ग्रास प्रणाली जेव्हा अस्तित्वात नव्हती तेव्हा आपण मॅन्युअली चलन द्यायचो, आणि जेव्हा ग्रास प्रणाली सुरू झाली तेव्हा आपण ग्रास प्रणालीमधून चलन त्याला देत होतो.
हा, पुढे घ्या. दोन मिनिटं कसं ऑनलाईन झालं.
हे चलन तो बँकेत भरायचा, बँकेतून भरणा केलेलं चलन तो परत आल्यानंतर चलन स्वीकारायचो आपण त्या रेकॉर्ड रूम मधून.
आता ही जी युट्यूबला व्हिडिओ आहे याची मी तुम्हाला लिंक पाठवतो प्रत्येकाला, मी माझ्या कमेंटमध्ये पण ती लिंक टाकतोय. तुम्ही जेवढे काही शेतकरी असाल ती खूप
तेवढं बारकाईने पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे, पूर्ण शेवटपर्यंत बघायचा, अगदी स्किप न करता बघायचं आहे, तर तुम्हाला कळेल का आपल्या मोजणीचं गोड बंगाल हे कसं करतात.
दोन हजार ऑनलाईन कधीपासून चालू झालं
हे दोन हजार बारा पासून आहे, पण अजून ऑफलाईनच खेळताय आपल्या शेती.
म्हणजे शेतकऱ्याला पूर्वी
आता परत तिसरं म्हणजे याच्यातला तिसरा प्रकार चालू झाला तेव्हा हे आता सांगायला लागले का ऑनलाईन अर्ज भरा. आता हे तिसरा प्रकार झाला म्हणजे तो दोन हजार जो रेट होता एक हजार दोन हजार, आता तो डबल केलाय आणि त्याच्या मोजणीचे प्रकार दोनच केले आणि नव्वद दिवसाचा प्रकार केला. पहिले सहा महिने प्रकार होता, आता नव्वद दिवसातच तुमची मोजणी होणार, असा तो आत्ताचा जी आर नवीन.
या अं, दोन मिनिटं. शहराध्यक्ष, तुम्हाला काय वाटतं या गोष्टीवर? आता तुम्ही तर ठीक आहे, आता काय वाटतं तुम्हाला याच्यावर, काय वाटतं, अनुभव काय आला?
नाही, आता कसं आहे, त्याच्यात काय असेल आता ते सरकारी अधिकाऱ्यांना आपण अर्ज वगैरे केलेले आहे, बरोबर
पण एवढा टाइम पण लागतो का तुम्हाला काय वाटतं लागायला पाहिजे?
नाही असू शकतं. आता त्यांनी कसं आहे, रिनि रिनोव्हेशनचं कारण दिलेलं आहे आपल्याला, त्यामुळं आपल्याला पण असं गृहीत धरायला पाहिजे का होऊ शकतं दप्तर इकडे तिकडे ठेवलं.
हम्म. पण दोन हजार बारा सालीच तो का आदेश आलाय, बरोबर ना सर, का ऑनलाईन साठी? मग
हम्म, हम्म.
आपण तो जी आर देतो ना, आता जी आर काढतोय आपण, जी आर काढ
आता दोन जी आर पण मी देणार आहे तो आपण काढणार आहे आपण. आता दोन हजार पंचवीस चालू आहे ना सर, म्हणजे आज पण आज आपण ऑनलाईन ऑफलाईन मध्येच खेळतोय.
नाही ना, मग ते त्यांची चूक आहे, ते त्यांनी तेवढं करून घ्यायला पाहिजे आणि ते झालंही पाहिजे.
हम्म. हम्म.
जमाबंदी आयुक्ताचा व्हिडिओ टाकलाय, त्यांनी बघावा.
जमावबंदी आयुक्त आहे, त्यांचा आपण व्हिडिओ आपण तुमच्या ग्रुपला टाकतोय, लोकांनी आवर्जून तो बघा. जी लूट होती ती लूट थांबवा. काय वाटतं तुम्हाला?
आमचं म्हणणं असं आहे, आता आमचा जो विषय होता का जे या गायरान जमिनीचे जे तुकडे झाले होते, तर त्या जमिनीचे तुकडे करताना आम्ही ज्यावेळेस तलाठी तात्याकडे गेलो, हे तुकडे कसे काय झाले, तर त्यांनी सांगितले याच्या अशा अशा प्रकारच्या पाच मोजण्या झाल्या आहे.
हा, तुमचा आता काय दाखवा. हम्म. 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 तर म्हणजे तलाठी का सगळे डॉक्युमेंट.
तर त्या तलाट्याकडे डॉक्युमेंट होते त्या दिवशी आम्ही ते- आम- आम्हाला त्याच्या बॅगमध्ये दिसले ते. तर तो म्हणे तुम्ही या मोजण्याचे त्यांना आम्हाला नंबर बिंबर दिले सर्व, तर ह्या प्रकारे तुम्ही अर्ज टाका आणि याच्यावर पेपर मागून घ्या.
बरोबर.
आता आम्ही त्या ब- सगळ्या कागदपत्राची माहिती घेण्यासाठी सतरा तीन पंचवीसला अर्ज टाकला. त्याच्यानंतर आजपर्यंत आम्हाला ह्या मोजणीचे पेपर अजिबात मिळाले नाही. मग त्यावेळेस हो आत्ता आत्ता दो दोन अर्ज टाकले.
म्हणजे नवीन लेटेस्ट आहे ना मोजणी?
लेटेस्ट हो लेटेस्ट मोजणी आहे. त्याच्यानंतर आम्हाला त्यांनी एक काल उत्तर दिलं, धातूर मातूर का सध्या हे आढळत नाही म्हणे बाई असं उत्तर दिलं होतं.
दाखवा हे उत्तर अं, भूमी अभिलेखला शोभतं का?
परंतु भूमी अभिलेखला हे उत्तर शोभतच नाही, कारण करोड रुपयाची बिल्डिंग बांधून ठेवली, तिथे जर पेपर गाळ आपण आता प्रत्येकाला भरपूर पगार लाख लाख दीड दीड लाखाच्या पुढे पगार असतील, तरी आता त्यांनी असं उत्तर दिलं.
आपण किती रुपये पगार देत असेल या? बरोबर, आणि तरी असं सापडत नाही.
आणि त्यानंतर आम्ही निर्भय महाराष्ट्र पार्टीकडे धाव घेतली आणि तुम्ही सर्वांनी सहकार्य केलं आणि त्यांच्याकडून आज आपण परत एकदा पंधरा दिवसाची लेखी घेतलेला आहे.
आपण ते जे आपण लेखी अर्ज आपण लेखी घेतलेला आहे त्यांच्या- त्यांच्याकडून आपण लेखी घेतलेला आहे. हा, हे दाखवा.
पंधरा दिवसात एक तर पेपर देणार आपल्याला, नाही तर मग कारवाई करणार
जी काय असेल कारवाई ती होणार.
तुमचे कागद त्यांच्यात सापडत नाही म्हणजे.
असं आपल्याला त्यांनी आज दिलेलं आहे. सदर केसची त्यांनी आपल्याला अशी माहिती दिली की पंधरा दिवसात आम्ही पेपर एक तर सापडून देऊ, न सापडल्यास आम्ही त्याच्यावरी रीतसर फौजदारी असेल ती करायला तयार आहे असं
हम्म. बरोबर, ते तुम्हाला अर्ज दाखवतो. म्हणजे जे काय आहे ना ते समोर आहे, हे बघा. दाखवून देतो अर्ज.
हा अर्ज आहे. आणि आज आम्हाला त्या बागुल साहेबांनी दिलेलं आहे त्यांची सही वगैरे करून आणि त्याला वेळ दिली पंधरा दिवसात आम्ही तो शोधून देण्याचा प्रयत्न करू. त्यांना परत एक माणुसकीच्या नात्यानं आपण त्यांना वेळ दिली आणि त्यांनी ती शोधून द्यावा अशी आमची अपेक्षा आहे.
बरोबर.
आणि त्यानंतर त्या गायरानाच्या गटाचे तुकडे करणारे जे जे संबंधित अधिकारी असतील त्याच्यामध्ये समजा काही भूमी अभि अभिलेखचे काही उतेले असले, आम्ही म्हणते नाही सर्व लोक भ्रष्ट आहे, त्याच्यात जे चार दोन नासके कांदे असतील भूमी अभिलेखमध्ये असतील किंवा महसूलमध्ये असतील तर त्यांचे ते समाजापुढे उघडी पडले पाहिजे, समाजापुढे आले पाहिजे.
हा, बरोबर.
आमच्या पूर्वजांनी ज्या हिशोबानं ती जमीन दिली होती गुरं चारण्यासाठी, तिच्या आत बेकायदेशीर लूट चालू आहे, त्या लुटीमध्ये सहभागी असलेले भूमी अभिलेखचे आणि महसूलचे काही कर्मचारी त्यांच्या हात आज गुंतलेले, तर ते सगळं साक्षमोक्ष केल्याशिवाय कुठल्या प्रकारचे आम्ही शांत बसणार नाही.
बरोबर.
पुन्हा एकदा ती ती जमीन गुरं चारण्यासाठी खुली केली जाईल आणि तिचा रीतसर गुरं चारण्यासाठीच वापर होईल.
बरोबर. बरोबर.
भूमी अभिलेखचे जे अधिकारी आहे त्यांचं म्हणणं आहे का आम्ही असं काही लेटर दिलेलं नाही तलाट्यांना, बरोबर?
ब- ऐका ना अ- आ- अध्यक्ष प्रत्येक
तर तलाट्याला असं काही लेटर दिलेलं नाही त्यांचं म्हणणं आहे, बरोबर?
तलाठी म्हणतो काय म्हणतो?
तलाट्याचं म्हणणं असं आहे का आम्हाला ते गट फोडण्याचं जो पत्र आहे ते भूमी अभिलेखून त्यांनी आम्हाला बॅगमध्ये दाखवलं पण पण यांचं म्हणणं आहे का आमच्याकडून गेलंय का नाही ते आम्ही आता इन्क्वायरी करू असं.
ते लेटर तुम्हाला दाखवलं पण ना त्यांनी? दाखवलं पण, बरोबर. पण ते बरोबर. म्हणजे किती वेळात काढायची
म्हणजे.
हो, मग चक्र मारायचं काम चालू ना, फुटबॉल चालू आहे म्हणजे जनताच मालक असून जनतेची फुटबॉल झालेलं आहे आणि आपल्या पैशावरती टॅक्सवरती पगार घेऊन मस्त आरामात चालू यांचं काम यांच्या पद्धतीने.
गोष्ट चालू आहे? म्हणजे फुटबॉल चालू आहे हा. बरोबर. हम्म. बरोबर. कॅबिन पण किती सुंदर केलेली आहे आता, एकदम भारी बनवली आता कॅबिन.
मग एक नंबर बनवले ना, एकदम एसी बनवले आताशी.
पण ते कॅबिन मध्ये बसेल नव्हतं ना कोणी?
नाही नाही आज साहेब नव्हते, आज साहेब कुठेतरी मिटिंगला गेले होते.
मग किती वेळा भेट माहिती? दोनदा आलो सर, मला दोनदा साहेब नाही भेटले.
नाही आम्हाला दोनदा भेटले होते
खुर्ची आहे पण त्या ठिकाणी मोकळी
हा?
बाबट साहेब, दोनदा भेटले
खुर्ची आहे, कॅबिन खूप अं, मस्त आहे, पण त्या ठिकाणी बसायलाच अधिकारी नसले मग कॅबिन काय कामाची आणि खुर्ची काय कामाची?
आता ते म्हणताय बा नाशिकला, मी मागच्या वेळेस पण आलो, मला पण अजून भेटले नाही.
दोनदाही आलो.
दोनदा पण ते भेटले.
दोनदा भेटतील.
दोनदा पण इथं आलं तरी ते भेटलेच नाही दोनदा पण.
भेटतीच नाही, ते भेटणारच नाही.
फक्त मिटिंगचं
मी आता दोनदा फोन लावला सर, त्यांनी उचलायच्या अपेक्षित होते.
ते फक्त मिटिंगचं कारण सांगतं, फक्त मीटिंग मध्ये असं.
खरी मीटिंग आहे का नाही आम्हाला माहित नाही.
आता तुम्हाला जे जी आर पण टाकतो आणि कमेंटमध्ये तुम्हाला जी लिंक पाठवतोय ती युट्यूब वरती चेक करा आणि व्यवस्थित बघा. वंदे मातरम. जी लूट आहे ती लूट थांबवायचीच आपण काम करतोय दरवेळेस. वंदे मातरम.